आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
दिवाळीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा कडक बंदोबस्त. दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर धुळे पोलीस दल ॲक्शन मोडमध्ये सक्रिय झालंय. शहरात रात्रभर कोम्बिंग ऑपरेशन राबवून संशयितांवर कारवाई करण्यात आली असून दिवसा बाजारपेठांमध्ये वाढलेल्या गर्दीच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधिकारी आणि कर्मचारी प्रत्यक्ष रस्त्यावर उतरले आहेत. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या आदेशानुसार शहरातील प्रमुख व व्यापारीदृष्ट्या महत्त्वाच्या जुना आग्रा रोड परिसरात पोलीस गस्त वाढवण्यात आली आहे. या परिसरात सोन्या चांदीची तसेच महागड्या वस्तूंची अनेक दुकानं असल्यानं विशेष सुरक्षा बंदोबस्त ठेवण्यात आलाय. पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार स्वतः रस्त्यावर उतरून वाहतूक आणि सुरक्षा परिस्थितीवर लक्ष ठेवत असल्याचं चित्र दिसतंय. या कारवाईचा मुख्य उद्देश गर्दीच्या भागात होणारी चोरी, पाकिटमारी, महिलांवरील छेडछाड आणि संशयित हालचालींना आळा घालणे हा आहे. शहरातील शहरसह Agra road, Gandhi road, tower garden, station road परिसरात गस्त वाढवून नागरिकांना सुरक्षित वातावरणात खरेदी करता यावी यासाठी पोलीस प्रशासन सर्वतोपरी प्रयत्न सुरू केले आहे. धुळेकर पोलिसांनी नागरिकांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करून शांततेत आणि सुरक्षिततेत दिवाळी सण साजरा करावा असं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलं आहे.
माननीय वरिष्ठांनी दिलेल्या सूचनांनुसार आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पोलीस स्टेशनमधील जो आमचा आवश्यक स्टाफ आहे, खाजगी वेशात तसेच युनिफॉर्ममध्ये आवश्यकतेनुसार त्याचा वापर करून जे तुम्ही म्हटल्याप्रमाणे जे तळीराम संशयास्पद ठिकाणी बसून मिळालेले त्यांच्या विरुद्ध प्रतिबंधक कारवाई करणे, संशयास्पद स्थितीत हिस्ट्री शीटर किंवा इतर व्यक्ती असतील त्यांना अचानकपणे चेक करणे, रात्रीच्या वेळेला चेक करणे, बाजारपेठेमध्ये संध्याकाळी साधारणपणे 5 वाजेपासून 9 वाजेपर्यंत मोठ्या प्रमाणात गर्दी असते, त्यावेळेला PS सिस्टमद्वारे सर्व नागरिकांना सूचना देणे, या सर्व आवश्यक कारवाई आम्ही करत आहोत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.